नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजच्या गळ्याची पायपिंग कशी करतात ते बघायचं आहे. चला बघूया. इथे मी उरलेला कपडा घेतला आहे ब्लाऊजचा, ही सरळ बाजू आणि आपल्याला क्रॉस बाजूने जे आहे ते आपल्याला पट्ट्या काढायच्या आहेत. हे आपण गळ्याच्या पायपिंगसाठी हे करत आहोत. आपण 1 ते 1.25 इंचच्या आपल्याला पट्ट्या क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचे आहेत. या पट्ट्या आपण कट करून घेतो आहे आणि ह्या घेतल्यानंतर आपल्याला दाखवल्या पद्धतीने जसं दाखवलं आहे क्रॉस, तसं क्रॉसला क्रॉस जॉईन करायचं आहे आपल्याला. अशी क्रॉस पट्टीला क्रॉस पट्टी जॉईन मधून शिलाई मारायची आपल्याला. या सगळ्या पट्ट्या आता मी शिलाई मारून घेत आहे. क्रॉसला क्रॉस जॉईन करायचं. हे झाल्यानंतर याला डबल शिलाई याच्यावर मारून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी डबल शिलाई मारून घेतल्या आहेत आणि आता पाव इंच एका साईडला पाव इंचची आपल्याला शिलाई मारून घ्यायची. इथे मी पाव इंच शिलाई मारून घेते. हे पाव इंच शिलाई मारल्यानंतर आपल्याला एक अर्धा इंच राहील अशी पट्टी ठेवून बाकीची पट्टी उरलेले जे कापड आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचे. जे एक्स्ट्रा कापड आपले ज्या पायपिंगला आहे ते राहत नाही. इथे मी तो कापड आहे तो कटिंग करून घेतला आहे सगळा. ही आपली पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला ब्लाऊजला लावायची आहे ती. आता ब्लाऊज घेतल्यानंतर आपला गळा वगैरे कटिंग करून घेतला आहे. थोडासा अर्धा इंच पुढे ठेवायचा आहे आपल्याला कपडा जो दाखवला आहे तसा, आणि तिथे पाव इंच शिलाई मारून घ्यायची, जॉईन करून घ्यायची आपल्याला पट्टी. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे काम करायचं आहे. एकदम पेशन्स लागतं त्याला, एकदम सावकाश करायचं आहे, अजिबात ओढायचं नाही आहे, पट्टीही नाही ओढायची आणि ब्लाऊजचं जे शेप आहे तो पण ओढायचा नाही. इथे दाखवल्या पद्धतीने पाव इंच शिलाई मारून आपल्याला ती पट्टी ब्लाऊजला जॉईन करून घ्यायची.
हे आपली जॉईन करून झाले पट्टी. आता दाखवले तसं आपल्याला आतमध्ये दुमडून, कापड आतमध्ये दुमडून मधून शिलाई मारून घ्यायची आपल्याला, एकदम मधून मारायची. म्हणजे असं मधून मारल्यामुळे काय होतं, फिनिशिंग आपली जी आहे ती खूप छान दिसते. वर एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेतो आहे आणि तो पुन्हा आतमध्ये दुमडून त्याच्यावरून आपण शिलाई मारून घेतो आहे. हे अशा प्रकारे आपली जी पायपिंग आहे ती झालेली आहे. तुम्हाला जर माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही आपली पायपिंग आता झालेली आहे. सुंदर अशी बारीक नाजूक अशी पायपिंग तयार झालेली आहे. हा आपला मागचा भाग पण बघा, अगदी कपडा कमी राहिलेला आहे आपला. धन्यवाद.